पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या तीन भामट्यांना राजारामपुरी पोलिसांची चपराक. 74,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. 29 मे रोजी रात्री दुकानाचं काम आटपून चिदानंद बामण्णा सुतार हे घरी परतत होते. यावेळी रस्त्यात तीन अज्ञातांनी त्यांना अडवले. आपण पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या या तिघांनी चिदानंद बामण्णा सुतार यांच्याकडून 7,000 रुपये घेतले आणि तेथून पसार झाले. यानंतर सुतार यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिरगावकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलीस पथकाने शिकलगार गल्ली, बागल चौक येथून संशयितांना अटक केली. अय्याज युसुफ मुल्लानी, वय वर्ष 23, राहणार करंजपेठ, सातारा. शुभम तानाजी गायकवाड, वय वर्ष 28, राहणार शिकलगार गल्ली, बागल चौक. स्मित संतोष पवार, वय वर्ष 21, करंजपेठ, सातारा यांनी चौकशी अंती गुन्हा कबूल केला. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोपेड, दुचाकी व दोन मोबाईल असा एकूण 74,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सचिन चंदन, समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, सत्यजित सावंत, सुशांत तळप, नितीश बागडी व विशाल शिरगावकर यांनी केली आहे.